यानंतर भारताच्या दृष्टीनं आणखी एक महत्त्वाची बातमी. भारत आणि अमेरिकेतील व्यापार करार अडचणीत आल्याची शक्यता आहे. विशेषतः कृषी क्षेत्रातील करार अडचणीत आलाय. भारत अमेरिकेची ट्रेड डील अद्याप झालेली नाहीये. गेल्या सहा दिवसांपासून दोन्ही देशात व्यापार करारावर चर्चा होते आहे. डेअरी आणि कृषी टॅरिफच्या मुद्द्यावर चर्चा अडकल्याची माहिती मिळतेय. भारतीय सचिवांनी अमेरिकेचा दौरा एक दिवसानं वाढवलेला आहे. त्यामुळे आता नेमका भारत अमेरिकेतला व्यापार करार कुठे अडला आहे आणि तो कसा सोडवला जाऊ शकतो यावर आपण आता चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत ट्रेड एक्सपर्ट उदय Tradalkar. या संदर्भात आपण चर्चा करूया. उदयजी, एनडीटीव्ही मराठीच्या ग्लोबल रिपोर्ट या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारत आणि अमेरिकेतला जो व्यापार करार आहे तो कृषी आणि डेअरी मुद्द्यावर अडकलाय अशी माहिती मिळते आहे. नेमकं काय केलं म्हणजे या दोन्ही देशातील या दोन मुद्द्यांवरचा करार पुढे जाऊ शकतो?
भारताचा विचार केला प्रामुख्याने शेतीचा, तर ज्याला आपण म्हणतो की जे जीएम म्हणजे जनुकीय सुधारित जे क्रॉप आहे तो एक कळीचा मुद्दा आहे. आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये जे शेतकरी आहेत त्याचा आपण म्हणतो की एक फ्रॅगमेंटेड त्यांची लँड आहे, म्हणजे छोट्या छोट्या प्रमाणात त्यांच्याकडे ती जागा आहे शेती करण्यासाठी.
हम्म
डेअरीचा विचार केला तर डेअरी म्हणजे दुग्ध व्यवसायावर जवळजवळ आठ करोड लोक इतकी भारतात अवलंबून आहेत आणि त्या दृष्टीने कुठल्याही परिस्थितीत भारत मला वाटत नाही इथे कुठे काही कॉम्प्रोमाइज करेल.
हम्म हम्म हम्म
आणि एकूणच ज्याला स्टेलमेट झाला असं आपण म्हणू शकतो या मुद्द्यावर. आणि अमूल सारखा ब्रँड आहे जो भारता भारताच्या बाहेर आता मोठ्या प्रमाणात मुसंडी मारतोय, तर या दोन्हीचा जो काही एक मध्यम मार्ग निघण्यासाठी आजचा बुधवारचा हा दिवस हा खूपच महत्वाचा असेल अमेरिकेच्या दृष्टीने.
हम्म हम्म
अर्थात आपल्याकडे ज्याला आपण म्हणतो की आजच्या रात्रीत काही होऊ शकतं आणि सकाळी उठून आपल्याला एखादा धक्का पण सुखद धक्का सुद्धा मिळू शकतो, पण सध्या तरी तो स्टेलमेट आहे असंच आपण म्हणायला पाहिजे.
हां हां हम्म हम्म. भारतासाठी या करारामध्ये नेमकी रेड लाईन कुठली, की अमुक अमुक गोष्ट केली की अमेरिकेसमोर भारताला लोटांगण घालायची गरज उरणार नाही?
प्रामुख्याने आपण बघितलं तर अमेरिकेला समजा आता डेडलॉक राहिला तर त्यांना सव्वीस टक्क्याचा टॅरिफ त्यांनी आपल्याला आधीच सांगितलंय.
हम्म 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 हम्म
पण भारत आणि अमेरिका म्हणजे भारताला तर ट्रम्प साहेबांनी टफ टफ निगोशिएटर म्हटले किंवा having maximum tariff in the world असं पण आपल्याला त्यांनी त्यांचा त्यांनी आपल्याबद्दल उद्गार काढले.
हम्म
पण याच्यात एक लक्षात घेतलं पाहिजे की थोडं आपण जर मागे बघितलं मे महिन्याच्या सुमारास जेव्हा युरोपियन युनियन बरोबर असाच करार करायची जेव्हा आपण म्हणू शकतो एक एक तर एक घाई झाली होती तेव्हा एक मिनी डील झालं होतं आणि जे असे काही कळीचे मुद्दे आहेत ते आपण त्यांनी लांबणीवर ठेवले होते.
हम्म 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 हम्म
तसं पण या डेडलॉक मधून या बुधवारच्या रात्री होऊ शकतं, कारण दुग्ध व्यवसायासाठी आणि जीएम साठी मला वाटत नाही की भारत कुठेही ही लक्ष्मण रेषा ओलांडेल आणि तिकडे मात्र भारत काही पावलं मागे घेण्याची शक्यता कमी आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण त्याचबरोबर अमेरिकेचा जर विचार केला तर जिथे अमेरिका स्वतः उत्पन्न करत नाही अशा गोष्टीमध्ये ते भारताला काही प्रलोभन दाखवू शकतात आणि काही प्रमाणात आपल्या पदरात काही पडू शकतं. पण या क्षणाला दुसरी बाजू अशी पण आहे की ऑटो कंपोनंट्स आहेत, ऑटोज आहेत, त्या बाबतीत ते आपल्यावर काहीतरी दडपण आणू शकतात.
हम्म, हम्म. हम्म.
अर्थात ही सगळी निगोशिएशन्स आणि इकॉनॉमी आणि डिप्लोमसी याचं एक मिश्रण असणार आहे.
हम्म. हम्म, हम्म. नक्की जर अमेरिकेचा विचार केला तर कृषी आणि डेअरी या मुद्द्यांवर आपली ही चर्चा अडकलेली आहे. मात्र इतर देशांबरोबर याच मुद्द्यांवर चर्चा करताना अमेरिकेनं घेतलेली भूमिका आणि यातून भारतासाठी काय धडा मिळू शकतो?
आपल्याकडे आता मका आहे, सोयाबीन आहे, कापूस आहे, ह्या हे मोठ्या प्रमाणावरती अमेरिका आपल्याकडे त्याच्याकडून निर्यात करू बघते. आणि युरोपियनचा जर आता विचार केला, ईयूचा मगाशी मी म्हटलं तर चीज आहे किंवा वाईन आहे, अशा गोष्टी जवळजवळ म्हणजे ते ट्रेड डिफिसिट जे आहे ते जवळजवळ सव्वीस बिलियन डॉलर्स आहे या दोन गोष्टी जर ईयूचं, त्यामुळे ईयूने पण तिकडेच तो मुद्दा बाजूला ठेवला आणि त्यातून काही मार्ग निघतोय का बघितलं.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मला वाटतं भारत पण अशा प्रकारचं काहीतरी करू शकतं. आणि आता भारताचं डील जे होणार आहे म्हणजे चीन बरोबर त्यांनी डील केलं, पण जे भारताबरोबर ते बिग आणि ब्युटिफुल असं त्यांना काहीतरी करायचंय.
हम्म. हम्म.
आणि त्या दृष्टीने आता बघूया की दोन्ही प्रकारची डिप्लोमसी कुठे येऊन जाते.
हम्म.
पण काही बाबतीत आपल्या बाजूने कॉम्प्रोमाइज होणार नाही हे नक्की आहे.
नक्की.
पण थोडं आता ते ज्याला आपण म्हणू शकतो की कोण कोणाच्या पदरात काय पाडून घेतोय ही डिप्लोमसी ठरवणार.
हम्म, हम्म. हम्म. नक्की ही डिप्लोमसी ठरवणार आहे आणि जसं तुम्ही सांगितलं की एका रात्रीत काय घडेल सांगता येत नाही आणि कदाचित सकाळी एक सुखद धक्का सुद्धा आपल्याला मिळू शकतो, तशी आशा करूया. खूप खूप धन्यवाद उदयजी, NDTV मराठी बरोबर ही सविस्तर चर्चा केल्याबद्दल.